मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वडोदा येथे रेणुका माता यात्रेदरम्यान हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. सालाबाद प्रमाणे आज दिनांक 12 जानेवारी रोजी वडोदा तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव खान्देश येथे रेणुका माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी वडोदा गावातून रेणुका मातेची पालखी सोहळा करण्यात आला. भजन मंडळी सह टाळ मृदंगाच्या गजरात या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या यात्रा उत्सवामुळे वडोदा गावातील वातावरण भक्तीमुळे झाले होते. गावामध्ये ठिकठिकाणी रांगोळ्या काढून महिलांनी पालखीचे स्वागत केले. गावामधून मानाच्या देवीच्या या मिरवणुकीत गावातील नागरिक व महिला मंडळ व तसेच मच्छिंद्रनाथ संस्थान येथील महिला गट यांचा खूप मोठा समावेश होता. रेणुका माता यात्रा उत्सवामध्ये लोकांची खूप मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मिरवणुकीनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.